नाही गेलो. आता माळून घेते का? आता कळंबमध्ये थांबणार. घेतो बाई, तुझं काय नाही, काय नाही.
तुम्ही काही विचारणार आहे का?
कसं काय प्रतिसाद एवढं विचारू, तुम्ही बोला. गेला थांबा, इथं काय तयारी काय.
आदरणीय अमोलजी कोल्हे साहेब, आता सध्याचं वातावरण पाहता अतिशय सुंदर असं वातावरण आहे. महिला भगिनी आहेत. आम- कळंब गावामध्ये खूप तरुण कार्यकर्ते, काही ग्रामस्थ, सर्वजण आम्ही इथं साहेबांची वाट पाहायला इथं थांबलेलो आहे. आणि आदरणीय कोल्हे साहेबचं काम पाहता खूप सुंदर काम असल्यामुळे भरपूर प्रचंड प्रतिसाद कोल्हे साहेबांना आहे आणि ह्यावेळेस कोल्हे साहेब विजयी होतील, शंभर टक्के विजयी होतील.
समोरील बाजूला वळसे पाटील असतील किंवा अनेक मोठमोठे दिग्गज नेते आढळरावांचा प्रचार करताना दिसतात, परंतु कोल्हेंच्या साईडने असे कोण मोठे नेते दिसत नाही. काय होऊ शकतं?
सर्वसामान्य माणसांची ताकद त्यांच्या मागे आहे. त्यामुळं समोरच्या साईडनी जरी मोठमोठाले नेते, आमदार असतील, कोणी स्टँडिंग आमदार असतील, पण ह्या वेळेस सर्वसामान्यांची ताकद मात्र अमोल कोल्हेंबरोबर आहे. तिकडचं पण घे.